काय हो, काय झालं?
काय सांगू माय तुला, एक घरातलीच केली आतली आणि काय झालं, तोंड तोंडाला चिकटपट्टी लावून बसावं लागतंय मला. एक बाहेरची केली, छागीरदार केली, चपलीगत ठेवलं मला. काय सांगावं, नटायचं आणि हिंडायचं आणि व्हिडिओ काढायचा आणि इंस्टाग्रामला टाकायचं, रील बनवायचं, हेच काम धंदा त्यांचा. श्रीमंताची बी तेच, गरिबाचे बी तेच, आतले बी तेच आणि बाहेरचे बी तेच. काय सांगावं तुला माय, माझी ना जन्माची चित्रकथा होऊन बसली माय माझे. आणि माझं पोरग तर नुसतं मजनू, दोन्ही मजनू झाले, नुसतं लाळाचाकट कुत्र्यागत पळते त्यांच्या मागं.
आणि तिच्या घरचे काही बोलत नाहीत का?
काय म्हणावं बाय, बापाला फोन लावला तिच्या, भाऊ म्हणतो काय माय, काय म्हणली माझ्या पोरीला, तोंड चुप करून बसावं लागते मला. तिनं तिला काय बोलावं तर ती अप होती.
आणि स्वयंपाक कोण करतं?
मीच करतो माय, आता वरण केले, वड्या केले.
कप चहा सुद्धा नाही पाजत का आयता?
काय करू माय, एक कप चहा कर म्हणले, नाही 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 मामी मला इकडं जायचंय बघा. ती म्हणते नाही नाही मम्मी मला इकडं जायचंय बघा. मग कुणाला सांगू माय चहा, एक कप चहा सुद्धा करत नाहीत मला. मी उठतो आणि करून पितो. दुसरं कोण आहे माय मला. लेकीकडे गेलो तर लेक पण विचारायला झाली, तू म्हणे तू नुसतं तू ले सुना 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 करती, लेकीची तुला याद राहत नाही, मग जा सुनाकड असं बोलती लेक बी. काय करू माय, कुणाकड जाऊ, काय करू.
तुम तुम्हाला तर एक तिसरं पोरगं पण आहे ना, त्याचं काय?
ते काय माय बारीक हाय अजून, शाळा शिकते. उद्या ते त्याची बी बायको चपल्याच मारणार मला, त्याचं कोण आशा करतंय बाई.
जेवाय देते का तुम्हाला?
माय तिला काय जेवायला देते, मी स्वयंपाक करतो, तिला का चहा करायला येतं का स्वयंपाक करायला येतं, तिला बी येत नाही, तिला बी येत नाही, मीच करतो, मीच घेतो.
अशी कशी बघून केली मग तुम्ही सून तुमची?
दोघांनी पसंत केल्या, त्यांच्या त्यांच्या पसंतीने केल्या, मी काय बोलावं.
आणि त्यांचे आईबाप काय नाहीत म्हणत का?
माय माय माय, तिची माय तर अशी खडी हाय, अशी चमचम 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 करते. तिनं काय जरा बोललो की माझी लेक घरी राहू दे म्हणतीये. मग माझा पोरगा रडत बसतोय, तुझ्यामुळं माय, तुझ्यामुळं माझी बायको गेली, तुझ्यामुळं माझी बायको गेली. काय करायचं माय, असं होतंय. म्हणून मी तोंडात चपल्या मारून घरात बसतो. तुम्हाला कसं वागायचंय तसं वागा, मी मी काम करतो खातो.
मी असंच करायचं का मग सून असताना?
माय, माझ्यासारखं हे काय करते ती. मला सासू सासरे दोघी नंदा धीर सगळ्यांचं करता करता मला बारा वाजायच्या. सगळ्यांना हातात चहा, सगळ्यांना जेवण, त्यांची कापड धुवायची, का थोडं होतं का बाई? आताच्या सुना कोण करतात असं?
मग तुम्ही सांगत नाहीत का तुमच्या सुनांना काहीतरी करायला?
माझे ऐकतच नाही म्हणल्यावर काय करायचं? त्यांना रील बनवून टाइमच भेटत नाही. मी काय सांगावं त्यांना?